नमस्कार सर्वांना, शांताबाईचा नमस्कार. जे जे आपल्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करा. आणि हो, चित्राताई प्रकाश जवरकर, प्रियंकाताई बांगे आणि सुचिताताई काळे, तुमचे तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही आमचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघता, व्हिडिओला लाईक करता, कमेंट्स करता. खरोखर ताई, तुमचे मनापासून आभार.
हे बघ सागर, तुला मी स्पष्ट शब्दात सांगते, मला हिस्सेवाटी पाहिजे म्हणजे पाहिजे. का रे, तुझी वहिनी किती लुबाडते रे तुला, हं? आता मुई मुई रडल्या दोघी मायले की आणि तुला फुसलून सायकल घेऊन घेतली आणि किती मोठे महागाचे कपडे पण घेतले. आणि तुला माहिती नाही सागर, त्यांचा आपल्या वावरावर सुद्धा डोळा आहे म्हटलं. आपण इथे राहत नाही म्हणून काय झालं? आहे ना शेत तर आहे ना आपलं, आपला हिस्सा आहे तो. आणि त्यांचा हिस्सा त्यांनी विकला रे दारू. मग आता कशाला ते आपल्या आपल्या वावरावर डोळा ठेवतात?
जास्तीची शिल्लक नको बोलू काय. काही बोलते का तू? आपलं वावर, आपलं वावर सगळं एकच आहे म्हटलं. हां, कायची फुस वा कायची फुस? वहिनीला तर माहिती नाही आहे सायकल आणली त्या पोरीली तर. काहीची जास्त शिल्लक बोलू राहिली, कालपासून पाहून राहिली मी तुले, जास्त डोक्यावर चढली. आणि हे पाय, अजून म्हटलं वावर म्हटलं माझ्या बाबाच्या नावानं आहे, अजून हिशवाटी झाली नाही आमची. आणि त्या वावराच्या मनात बोलायचा तुला काहीच अधिकार नाही आहे.
अरे बावळटा, तुला काही डोकं वगैरे आहे की नाही मूर्खा? हा, बोलू नको म्हणतं. ते वावर पाहूनच तर मला माझ्या पप्पांनी दिलं होतं इथे आणि तेच वावर मी या बबिताला देऊ का? तुला किती पण दिलं तर कमीच पडते म्हणा. तुला काय माहीत काय मोहनी घातली तिने, सरळ तिच्या साईडने करून घेतलं तिने. आणि तुझे वडील पण त्या साईडने बोलतात, सर्व घर त्या साईडने बोलते. तशी फार हुशार आहे म्हणा ती खालमुंडी पाताळ धुंडी. ते काही चालणार नाही म्हटलं. मला मला हिस्सेवाटी पाहिजे. तू आजच ही गोष्ट क्लिअर करून टाक.
श्वेता, तोंड सांभाळून बोल म्हटलं, मर्यादा ओलांडू नको. मी ऐकू राहिल्याचा मतलब हा नाही आहे की मला काही समजत नाही. त्याची शिल्लक बोलू नको काय, नाही तर मी काय करून तुला माहित नाही आहे अजून.
बापरे, खूपच पावर आली रे तुला, हं? इथे आता तुझी पावर वाढली म्हटलं. गावात तुझी चार्जिंग झाली वाटते बॅटरी. हे बघ, जास्त शानपट्टी करू नको काय, तू माझ्याशी बोलत आहेस म्हटलं. हां, आणि का रे, तू तर बावळट आहेस, तुझ्या बरोबर तू मला पण बावळट समजतो का? ती बबिता कुठं लागून गेली रे? चालला मोठा, हे करू नको आणि ते करू नको, मी करणार ते करणार. तुझ्याने काय होते रे? तुला तर पूर्ण लुबाडून काढलं त्यांनी. मी शिल्लक बोलणार म्हणजे बोलणार.
तू एवढी हिंमत हिंमतले वाढून राहिली तू. नवऱ्याला तर मान देतच नाही आणि घरच्याला देत नाहीस. हं? स्वतःला काय समजून राहिली तू?
काय करशील तू? काय करशील? तुला ते करायचं ते करून घे जा.
तू अशी नाही ऐकशील, लातो की भूत बातोसे नाही मानते.
आई ग, आई ग, तू मला मारलं, मला मारलं तू?
हा, मारलं तुले, मारलं. तूच तर म्हणा जेवण करून घे. आता तू फक्त पाय मी काय काय करतो ती.
बाप्पा, सागर भाऊ, सागर भाऊ, मारू नका आणि तिले. काहून मारू राहिले तुम्ही तिले? हो, ये ग तू ये. कुठने भांडणं लावे, सर्व भांडणं तूच लावले ना. आता आली मोठी आवरायले, पॉलिश फिरवायले. झालं का तुझ्या मनासारखं? हा, माझ्या आमच्या नवरा बायकोत भांडण लावून झालं तुझ्या मनासारखं.
अजूनही शिल्लक बोलून थांबून नाही राहिली तू काय? तुला अजून दोन तीन झपके पाहिजे वाटते चांगले.
बापा भाऊ मारू नका ना भाऊ, बापा मारू नका ना. माय बाई श्वेता, मी काहीच नाही म्हटलं व बाई, मी काहीच नाही म्हटलं, त्या परमेश्वराला माहित आहे. भाऊ, मी तुम्हाला म्हटलं का बापा सायकल आणायचं? ते मावाच आरोप करू राहिली, सायकल आणली सायकल आणली. आम्हाला काय करावं लागते माय बाई, ते वावरही घेऊन घे माय, सगळं घेऊन घे, आम्हाला काहीच नाही पाहिजे, फक्त आमच्यावर असे आरोप नको लावू बिचारे. बाप्पा मोठी गेली, मोठी गेली पॉलिश फिरवायले, एक नंबरची बदमाश आहेस तू.
काय झालं रे? काय झालं सागर? काऊन तमाशे करू राहिले रे? बाहेर आवाज होत राहिले ना तुमचे, काय झालं?
बापा बरं झालं तुम्ही आले. बापा आवरा ना बापा येईल हे सागर भाऊ, पण कशी भांडणं करून राहिले सागर भाऊ आणि श्वेता. सागर भाऊ मारलं बापा त्या श्वेताले. हो या या, तुमचीच कमी होती म्हटलं, तर तुमच्याच बायकोमुळे झालं म्हटलं. हे बघा बघा, तुमच्या बायकोने किती भांडण लावलं म्हटलं आमच्यामध्ये, दोघांच्यामध्ये. तुमची बायको इतकी चांगली नाही आहे, तुमच्या बायकोलाच माझ्या नवऱ्याने मला मारलं, तर तुमच्या बायकोला आवरा म्हटलं जरा.
काय हिनं भांडण लावले बबिता? बबिता काय झालं? बबिता काय म्हटलं तुझ्या त्या पोरीले? अरे दादा तू वहिनी नको बोलू, हलकट अक्षाची आहे ती, चारण हरामी तिची कुकडी बोलून राहिली ती.
बाबा मी काहीच नाही म्हणलं ना बापा, विचारा नाही या भाऊले, ते पिंकीले या भाऊनं सायकल आणली, ते असून चालू आहे माझं. त्यांनी तुम्ही फूस लावली म्हणते, तुम्ही सायकल आणायला लावली. सांगा आता मी काय म्हणू या भाऊले सायकल आणायचं? हो मग लावलीस तू फूस, तुला माहिती आहे ना, तुला माहिती आहे ना देराला खूप मोठा पगार आहे, त्या डोळ्यात भरला आणि तो पगार त्यांचा. अगं जडतं तू माझ्यावर, जडतं माझा ऐशो आराम बघून बरोबर तू देराला पटवलं, कारण तुझा नवरा बेवडा दारुडा, काही कमाई करू शकत नाही, काही नाही. माहिती आहे मग देराला फूस लावली की बरोबर सगळ्या हौसा पूर्ण होतात. काय काय म्हणू राहिली तू? हं? काय वाटते हो तुले, काय वाटते तुले? हं? जेवढी एवढी ऐकू राहिली तेवढी तेवढी हलकट हलकट बोलू राहिली मला. काय म्हटलं ते? माय नवरा बेवडा दारुड्या. हे पाहिजे आता, आतापर्यंत तू मला लय बोलली होती, मी ऐकलं. आता माझ्या नवऱ्याबद्दल मी अजिबात ऐकून घेणार नाही म्हटलं. काय हो नवऱ्यापाशी? हा हमेशा म्हणतं की माझ्या नवऱ्याला एवढा पगार आहे, माझ्या नवऱ्याला तेवढा पगार आहे, फूस लावली. अव म्या माय सोनं मोडलं म्हटलं म्हणून नवरा शिकू शकला म्हटलं. मी आज लोक कधी काढलं, पण आता ते मला काढायला मजबूर केलं. काय सांगतो हो तू, काय सांगतो? हे जे दिवस आहे तुम्ही फक्त मायामुळे आहेत. हो का बापा बापा, सोनं मोडले उपकारच केले म्हटलं, पूर्ण गट्ट्या सावटला म्हटलं सगळा, सगळ्यांना सगळ्या ते साईडला तुझ्या करून घेतलं पूर्ण घरात आले, नंदाईला भडकून दिलं माझ्या विरोधात, माझ्या नवऱ्याला भडकवलं. स्वतः खूप चांगलं बनायचं हे करते, माहित नाही का मला, चालली मोठी मला शिकवायला. अन काय करत होती का सोनं मोडायला? काय कशाला मोडलं सोनं? काहून मायबाप मेले होते का त्याचे? माय मेली बापही मेला होता काय? आपण त्या बापानं शिकवलं असतं त्याला, कशाला पुढे पुढे केलं का? मोठेपणा करायची सवय आहे ना तुला, आता कशाला काढून राहिली मग?
अब चुप बस ना, चुप बस ना, एवढं एवढं झपकाल तरी ऐकून नाही राहिली. अबा बाई आहेस का कैदाशी नाहीस तू, कशी बनेल आहेस तू? तू तशी नाही ऐकशील. थांब, त्या बापाला फोन करतो मी, थांब त्या बापाला बोलावतो, त्या बापाला बोलावतो न्याय करायला.
नाही नाही भाऊ, तुम्ही काही करा, तुमचं तुम्ही काही करा, आता मी ऐकून नाही घेणार.
पाहिलं कशी बोलते मला ते पाहिलं? हमेशा आल्यापासून पाहतो मी, निरा हलकट हलकट बोलू राहिली मला. तुम्हाला सांगू राहिली मी, जो हिशोब बसून यायचा यायला देऊन द्या आणि आपल्याला पाहिजे नाही यायचं वावर. आपल्याला अजिबात पाहिजे नाही. आपल्या हिशोब तुम्ही दारूत गमावलं म्हणते ते. आशाबाईच्या लग्नाला वावर जे इकलं ते म्हणते तुमचंच होतं म्हणते. आशाबाई कोणीच नाही ना हिची. आपल्याला काहीच पाहिजे नाही म्हटलं. आपली नियत चांगली, आपलं सगळं चांगलं, आपण आपल्या स्वतः भरोशावर कमावू म्हटलं. देऊन द्या सगळ्या सागर भाऊले.
अरे वहिनी, तुम्ही शांत व्हा ना वहिनी, तुम्ही समजदार आहे ना. मी काही बोललो काय? मी काही बोललो का बा? मी मागतो बा माफीच्या पडून तुमची. तुम्ही शांत व्हा बरं पहिले, तुम्ही इतक्या भडकू नका.
नाही भाऊ, मी आज लोक काहीच नाही बोलली. तुम्ही पाहिलं कुठलं शांत राहू मी? जितकी शांत राहिली तितका फायदा घेऊन राहिली तुमची बायको. नाही, बरोबर आहे ना तिचं, तिला वावर पाहिजे ना, तिचा हिस्सा आहे ना. आशाबाई फक्त आमची एकट्याचीच बहीण होती, आम्ही काही काढत नाही कोणाचं, काहीच नाही बापा. आता सायकलचे पैसे म्हणते खडखड तुमची बायको, सायकल घेतली, सायकल घेतली, ते 5000 रुपये देऊन देतो मी तुम्हाला. माझ्या भावाने दिले होते मला 5000 रुपये सायकलसाठी. मी काही तुम्हाला मागलं नव्हतं आणि तुमच्या पैशात काही उभं पडेल नाहीये. तुम्ही घेतली, तुमच्या मनाने घेतली, आम्ही काही तुम्हाला मागली नव्हती बापा. त्याचे ते 5000 रुपये घेऊन घ्या, आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. अ श्वेता, हे घे ते वावर घेऊन घे बिचारे, आणि दरवर्षी तिथे इथं वावर पेरायला येत जाय, नाही तर इथं घर बांध, मला काहीच घेणं देणं नाही आहे. त्या हिस्सा जास्तच पडेल आहे, जागा तशीच पडेल आहे, मला काय घेणं आहे? तू मुंबईला राहतं, हा राहतं, ते म्हणा ना राहतं त्या नवऱ्याला नोकरी आहे म्हणून. आम्ही तुला म्हणतो इथं राहू नको म्हणून, तूच राहत नाही त्या मनानं. तू घर बांधशील, घर बांध त्या जागेत, आणि वावर तर तू तुझ्या घेऊनच घे. तू कोणालाही दे, ठोक्यानं दे, बटाईन दे, नशीन परत आम्हाला ते वावरही पाहिजे नाही आणि आम्ही वावराकडे लक्ष देत नाही आता. चला हो चला, काही करावं लागत नाही आपल्याला, ते इथे पापच पायात बसतील.
अरे वहिनी, थांबा ना, थांबा ना वहिनी, मी काही बोललो का बा तुम्हाला? मी माफी मागतो तुमची माफी. मी काय करू रे बाई, हलकट डोक्याची आहे तर.
आम्हाला काहीच करावं लागत नाही भाऊ, तुम्ही तुमचं पायात बसा, ते वावरी पहा आणि तुम्हाला काय करायचं ते करा, आम्हाला काहीच घेणं देणं नाही.
झालं झालं त्या मनासारखं? हेच पाहिजे होतं तुला भांडणं?
हो, हेच पाहिजे मला. मी माझा हिस्सा मागितला, वेळा तणकाला दिला. खरी बोलली ना मी? आता मला गट्टा खायला भेटला म्हणून गोड गोड राहिली. आता हिस्सा मारला तर तणकाला पाहिनं. अजून डोळे उघडणं जरा तुझे, उघडणं डोळे.